परभणी घटनेचा निषेध, मुरमा फाट्यावर रस्ता रोको आंदोलन. महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प, पोलिसांचा चोख बंदोबस्त. परभणी ते संविधान प्रतिकृतीची विटंबना आणि न्यायालयीन कोठडीत तरुणाच्या मृत्यूचा घटनेचा निषेधार्थ मंगळवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील मुरमा तालुका पैठण फाट्यावर रास्ता रोको आंदोलन केलंय. या आंदोलनामुळे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झालेली होती. दोन्ही बाजूने वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या होता. तब्बल 20 मिनिटे चाललेल्या आंदोलनाने राष्ट्रीय महामार्गावर दोन्ही बाजूकडील वाहतूक ठप्प पडली होती. आंदोलनात उद्धव मगरे, कृष्णा वायाळ, आकाश मगरे, सिद्धार्थ मगर, देवीदास मगरे, ज्योतिराम वहाळ, विशाल मोरे, राहुल शेळके, सचिन पोटफोडे, कैलास मोठे, महादेव मगरे, रणजित ससाने, प्रकाश मगरे, दीपक हातगळे, संतोष मगरे, नितीन हातगळे, परमेश्वर मगरे, दिलीप निर्मळ, सोनू आहिरे, दिनकर मापारी, प्रशांत लोंढे, अजय मोठे, गोपीचंद आहेर, अक्षय लेंभे, शरद कारके, शुभम खरात, पोपट खरात, अशोक भेरे, अविनाश कांबळे आदी आंबेडकरवादी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी चिमुकल्या आंदोलकांनी प्रबोधनात्मक भाषण करून लक्ष वेधले. पैठण तालुका प्रतिनिधी किशोर धायकर.
जय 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 भीम, जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
अमर रहे, अमर रहे,
अमर रहे.
अरे गोविंदराव, ओ गोविंदराव.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जुल्मी जब जब जुल्म करेगा सत्ता के हथियारों से, चप्पा चप्पा गूंज उठेगा जय भीम के नारों से. हम अम्बेडकरवादी हैं, हम संघर्षों के आदी है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. परभणी पोलिसांचा धिक्कार असो, परभणी पोलिसांचा धिक्कार असो.